गुड मॉर्निंग मंडळी, आज आमचा या ट्रिपचा 6वा दिवस आहे आणि आज आम्ही मनालीवरनं चेकआउट करणार आणि ते जाणार शिमल्याला. शिमल्याला आमचा 2 डेज हॉल्ट आहे. म्हणजे आता शिमल्यावरनं मनालीला पोचायला, सॉरी, मनालीवरनं शिमल्याला पोचायला आम्हाला एक साधारण 10 ते 12 तास लागणार आहेत, कारण मध्ये पूर्ण रस्ते ठीक आहेत, पण त्याच्यानंतर जिथे रस्ते बरोबर नाही आहेत तिकडनं मग थोडासा टाईम लागणार पोचेपर्यंत आणि मध्ये काही ठिकाणी हॉल्ट पण घेणार आम्ही. सो आता इकडनं निघणार, चेकआउट करणार आणि मग डायरेक्ट आता इकडनं शिमला. शिमल्याला मग उद्या आमच्या काही ॲक्टिव्हिटीज आहे, कुल्फीला वगैरे जायचं आहे, तिकडे जाऊन ॲडव्हेंचर पार्क आहे, तिथे बऱ्याच ॲक्टिव्हिटीज करण्यासारख्या आहेत, त्या एन्जॉय करणार. तर आता चेकआउट तर झालेलं आहे, बॅग्स वगैरे आता बॅग गाडीत ठेवतो आहे, ते झालं की मग इकडनं आम्ही निघणार. तर मग मंडळी, आता आम्ही थांबलेलो आहोत वैष्णोदेवी टेम्पल इथे आणि तुम्ही हा टेम्पलचा सभोवतालचा जो परिसर आहे तो पाहू शकता, किती छान आहे तो. उंच माउंटन दिसतील आणि त्या माउंटनवरती बर्फ पण आहे, पण तो थोडा लांब आहे त्यामुळे दिसत नाही. आणि हा सुंदर असा रोड. तर चला आता वर जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊया. इथे सगळ्या बाजूला ना शूट करायला परमिशन आहे, त्यामुळे काही ठिकाणी जिथे शूट करायला परमिशन होती तिथे मी शूट केलेलं आहे. आणि ह्या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला जाताना ही गुहा आहे आणि ह्या गुहेतनं आपल्याला पुढे जायचं आहे देवीचं दर्शन घेण्यासाठी. गुहा अगदी छोटी आहे जिथे माणूस संपूर्ण उभाही राहू शकत नाही, त्यामुळे असं रांगत रांगत किंवा बसत बसत आपल्याला देवीचं दर्शन घ्यायला पुढे जावं लागतंय. बघू शकतो आम्ही पण अशा प्रकारे बसून बसूनच पुढे जात होतो, कारण उभं राहायला पॉसिबलच नव्हतं. पण एक छान ॲडव्हेंचर आहे, म्हणजे मंदिरात जाण्यासाठी एका गुहेतनं जाऊन मग पुढे आपल्याला देवीचं दर्शन घ्यायला मिळतं, ते पण एक मजेशीर गोष्ट आहे. त्यामुळे नक्की तुम्ही कधी गेला शिमलाला तर नक्की एकदा या मंदिराला पण व्हिजिट करा. आणि आता आज जातो, पहिले देवीचं दर्शन घेतो. चला मंडळी, आता वर जाऊया आणि वर जाऊन पाहूया काय आहे ते. या मंदिरात आपण पाहू ना तर आपल्याला इथे लाकडांवरती केलेलं कोरीव काम पाहायला मिळतं संपूर्ण मंदिरात. आणि या मंदिरातनं हा जो वरचा व्ह्यू आहे तो तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे तो.
चला मंडळी, आता आमचं देवीचं दर्शन घेऊन झालं आणि पुन्हा एकदा आम्ही निघालेलो आहोत ते शिमल्याला जायला. आणि तुम्ही बाहेर पाहाल ना, तुम्हाला मस्त असे माउंटन दिसतील, व्यास नदी दिसेल आणि संपूर्ण जो प्रवास आहे तो मजेशीर असतो. बाहेर सगळं बघत बघत जायची पण मजाही वेगळी असते, नाही का? ओके, सो तर मंडळी आम्ही आता येऊन पोचलेलो आहोत शिमलाला आणि आम्हाला इथे पोचण्यासाठी manali टू शिमलामध्ये हॉल्ट घेत घेत 10 तास लागलेले आहेत. आणि आम्ही आता ज्या हॉटेलमध्ये स्टे केलं आहे शिमल्यामध्ये ते आहे इपोरिया ग्रँड हॉटेल, मस्त आहे. तर मी तुम्हाला हॉटेल जे आहे ना ते मॉर्निंगला दाखवेन कसं आहे ते, कारण बाहेरचा व्ह्यूसुद्धा खूप सुंदर आहे म्हणून. तर आता फ्रेश वगैरे होतो, डिनर वगैरे करतो आणि झोपतो, कारण थकायला झालेलं आहे, कंटिन्युअस ट्रॅव्हलिंग चालूच आहे त्यामुळे. आणि आता आमचं शिमल्यामध्ये 2 दिवस, म्हणजे आजचा एक दिवस आणि नेक्स्ट उद्याचा दिवस आहे. उद्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत तर त्या पण करायच्या आहे. सो आज रेस्ट घेणार, लोकं झोपणार आणि मग सकाळी ॲक्टिव्हिटीज करायला निघणार. सो तर आता एंड करते, भेटते तुम्हाला उद्या. चलो बाय बाय. मंडळी, आम्ही ज्या रूमवरती स्टे करणार आहोत युरोपियन ग्रँड, हे जे हॉटेल आहे ना हे शिमल्यामध्ये अगदी डोंगरावरचं हॉटेल आहे. आणि मी तुम्हाला सभोवतालचा परिसर पण दाखवते आणि आम्ही ज्या रूममध्ये स्टे करणार आहोत तो रूम कसा आहे तेही दाखवते. असं म्हटलं जसं हॉटेल हे आहे ते हिलवर आहे, वरती आहे. इथे पाहू शकतो आपण देवदारची आपल्याला झाडं पाहायला मिळतील आणि समोर बघू शकतो आपण सगळे हॉटेल्स, घरं वगैरे अशी वरती टोकाला अगदी डोंगरावर वसलेली. आणि आमचं हॉटेल आहे तेही अगदी टॉपला आहे. हा आहे रूम, या हॉटेलमधला रूम छान मोठा आहे, आरामात 4 जण झोपू शकतात, एक्स्ट्रा बेड लावला जातो. त्यानंतर ॲम्बियन्स छान आहे रूमचा, हीटर आहे, हा टेबल आहे, chair, TV, basic facilities like kettle वगैरे हे सर्व आहे. सामान ठेवायला कबर्ड आहे आणि हा वॉशरूम. तर आमचा आजच्या या टूरचा आता आहे 7th day आणि आम्ही ज्या हॉटेलमध्ये स्टे केलेलं आहे ते आहे हे वालं हॉटेल युरोपिया ग्रँड. आणि मी तुम्हाला ना आजूबाजूचा परिसर दाखवते कसा आहे तो. मस्त चिल्ड वातावरण आहे, थंड आहे इकडे पण टेम्परेचर. तर आता आम्ही इकडनं जाणार आहोत ते जाकू टेम्पल व्हिजिट करायला, त्यानंतर कुर्फीला जाणार, कुफरीला जाणार सॉरी, कारण तिथे मोठं ॲडव्हेंचर झोन आहे, तिथे बऱ्याच ॲक्टिव्हिटी आपण करू शकतो. आणि त्याआधी मी तुम्हाला दाखवते इकडचा सभोवतालचा परिसर जो हॉटेलच्या आजूबाजूला आहे तो.
आणि हा सभोवतालचा परिसर आहे या हॉटेलच्या आजूबाजूचा, कारण इथे हॉटेलवरती येण्यासाठी डायरेक्ट जे आम्ही ज्या बसने आलो म्हणजे जे टेम्पो ट्रॅव्हल तो इथे येत नाही. सो अशी छोटी व्हॅन असते, त्या व्हॅनने हॉटेलपर्यंत आणतात. आणि हा आहे या हॉटेलचा सभोवतालचा परिसर. मस्त संपूर्ण जो डोंगर आहे ना, त्या डोंगरावरती घरं आहे, कॉटेजेस आहेत, हॉटेल्स आहेत, त्यामुळे खूप मस्तच वाटतं इकडे. आणि अशी सगळी ही देवदारची झाडं आहेत, ही बघा अशी सभोवताली संपूर्ण मस्तच आहे. इकडचं वेदर पण खूप छान आहे, एकदम प्लिझंट, थंड, चिल्ड वेदर, मस्तच वाटतंय. चला तर मग मंडळी आता आम्ही निघालेलो आहोत ते आमच्या एन्जॉयमेंटसाठी. म्हणजे आता आम्ही जाणार ते सगळ्यात आधी ॲडव्हेंचर पार्कला. ते बरेचसे राईड्स वगैरे एन्जॉय करायचे आहेत तिथे. तर आता आम्ही आहोत ते टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये. जसं म्हटलं तसं छोट्या गाडीने टेम्पो ट्रॅव्हल्सपर्यंत आणून सोडलं जातं आणि नंतर मग पुढचा प्रवास ॲज it is continue करायचा. तर आता पोचतो पहिले तिथे आणि मग तिथे काय काय एन्जॉयमेंट करणार आहोत ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तोपर्यंत म्हणजे तुम्ही पाहू शकता डोंगरावर वसलेली ही घरं, त्यानंतर हॉटेल्स. म्हणजे शिमलामध्ये आल्यानंतर हे सगळं पाहायची मजा ही वेगळीच आहे. कारण इकडचे जे काय म्हणतो ते आपण हॉटेल्स म्हणा किंवा घरं जे आहेत ना ते अगदी डोंगराच्या टोकाला आहेत, त्यामुळे ते पण एक बघायची मजा ही वेगळीच आहे. चला आता मंडळी आता पोहोचलेलो आहोत कुफरीला आणि इथे बरेचसे एन्जॉयमेंट करण्यासाठी राईड्स वगैरे आहे. सो आता पाहूया काय काय आहे ते. तर आम्ही मागच्या वेळेस गेलो होतो ते वेगळं लोकेशन होतं आणि हे लोकेशन वेगळं आहे. तर पाहूया इथे काय काय आहे ते राईड एन्जॉय करण्यासाठी. बरंच काही तर दिसतंय.
पे जाना है, महासू टॉप दिखाएंगे।
तर इथे आहे ॲपल गार्डन पाहायला मिळेल, स्टेप फार्मिंग आहे, village view, couple zip line, त्याचप्रमाणे
11,500 पीक आएगी valley view और Himalaya ranges देखने के लिए टॉप पे जाते हैं। Apple garden, step farming, village और शूटिंग पॉइंट जहाँ पे फिल्में भी बनती है, सारा व्यू पॉइंट कवर करेंगे।
ATV ride आहे, बंजी जम्पिंग आहे, बॅलन्सिंग ब्रिज वगैरे बरंच काय काय आहे.
यंग लोग हैं तो adventure भी करवा देंगे एक्टिविटीज ठीक है जी।
सो let's go अँड पाहूया काय काय आहे ते.
प्राइसिंग में 1000 रुपए का टिकट आता है एक आदमी के लिए सर, साइट सीन, ठीक है। उसमें हॉर्स भी आएगा, एडवेंचर छोड़ के ऑल पॉइंट्स कवर करेंगे। Mahasu top, Nath temple, Phagu valley, Kufri adventure, shooting point, skiing point और वो सारा कुछ टूर आएगा ऑल ओवर घूमने के लिए। 1000 रुपए में सब कुछ दिखाएंगे। एडवेंचर, हाँ एडवेंचर खेलोगे? एडवेंचर 1500 में हो जाएगा सब कुछ सर। जिप लाइन है, वायर में बांधेंगे आपको, एक पहाड़ से दूसरे पहाड़ तक हवा में फ्लाई। अकेले भी जाते, कपल रोपवे भी है, दो दो लोग भी जाते हैं। ब्रिज जंपिंग होएगी, दो पेड़ों पे लकड़ी के पुल पे चला के बीच से गिरा देंगे आपको। डर लग रहा तो 5 फुट से, नहीं तो 20 फुट से गिराते जाली के बीच में, 2-3 बार बॉल की तरह बाउंस करते, लाइक बंजी जंपिंग है। वैली क्रॉसिंग है, धीरे धीरे पुल करके सेकंड हैंड फ्लाई, खाई के बीच में लकड़ी का पुल आपको चलना होता। ऑल ओवर जो एक्टिविटी के साथ टिकट आएगी 1500 रुपए में आएगी सर, ठीक है जी। उसमें घोड़ा भी मिलेगा, घूमना भी आएगा और आपके लिए पूरा 6-6 गेम्स भी करवाएंगे, ठीक है सर। 50-50 रुपए रास्ते में फॉरेस्ट एंट्री का लगेगा, गार्ड लोग लेंगे आपसे, ठीक है सर। यही चार्जेस रहेंगे, बाकी कुछ और चार्ज ये
ओके, तर मग आता आम्ही ॲडव्हेंचर पार्कमध्ये जे राईड्स आहे ते आता जातोय करण्यासाठी. तर सगळ्यात आधी पहिले जाणार घोड्याने, त्यानंतर मग जाणार गाडीने. तर ते बरेचसे घोडे उभे असलेले आपल्याला दिसत आहेत. चला आता जाऊया खाली. मस्त थंड आहे वेदर, चिल्ड पिल्ड एकदम. आणि ते खालच्या बाजूला बर्फ पडलेला दिसेल. काही काही पॅचमध्ये बर्फ आहे, not like manali but बऱ्यापैकी बर्फ आहे तिथे.
चेतकला घेऊन चाललेलो आहे. बाजूचा सुलतान, आमचा चेतक, आणि मागे आहे ते नाही नाही, तो मागच्यांचा काय डुप्लिकेट आहे ना, काय काय म्हणला तो?
सुलतान. काय?
काहीतरी आपलेच चांगले दोन मागच्यांचे थोडे.
चला मंडळी, आता आम्ही घोड्यावरनं इथे येऊन पोचलेलो आहोत आणि इथे आपण पाहू शकतो असे बरेचसे याक दिसतील, रॅबिट दिसतील. याचे चार्जेस 50 रुपीज घेतले आता फोटो काढण्याचे. आणि बरेचसे ॲक्टिव्हिटीज आहेत, बुट्टा आहे आणि बऱ्याच काय काय गोष्टी आहेत ज्या तुम्ही इथे येऊन एन्जॉय करू शकता. सो आता इकडनं आम्ही पण चालत चालत चाललेलो आहोत. तिथे आम्हाला ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत, झिपलाईन वगैरे ते सगळं. चला, हे बघू शकतो शूट गेम.
केसर थोड़ा इधर में चीप प्राइस मिलेगा, शिलाजीत केसर.
ओहो वाव.
हा हा, वर होतो. आतमध्ये गेल्यावर कळेल मला ती राईड आहे का. ती व्हिडिओ मध्ये दाखवली.
I आ रा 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 रा.
पैसे म्हणून त्रास झाले.
घट्ट पकडा मोबाईल.
घट्ट पकडा सहर्ष.
हा पहिले पहिले पासून टेम्पो आहे.
कोण आला?
एक मिनिट, मला पाय
हा?
जर तुम्ही उलटे पडला तर पाठी रुद्रू आहे.
नाही पडणार, नाही पडणार.
मागे जिप्सी बघ आणि इथनं वर चढणार आहे परत.
आई, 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 आई.
हा, जिमनी, सॉरी.
मंडळी, या गाडीने आम्ही आता वरपर्यंत आलोय. अर्धावर घोड्यावर बसून आलो आणि आता इकडनंच खाली जायचं आहे. ज्या काय म्हणतात, सगळ्या ॲडव्हेंचर गोष्टी करायच्या आहेत, लाईक झिपलाईन वगैरे, हे सगळं इथे खाली आहे. मस्त पहाडो के बीच में, आजूबाजूला पहाड, मध्ये मध्ये सगळी झाडं आणि काही ठिकाणी पडलेला बर्फ. एक नंबर क्लायमेट आणि निसर्गाचा आनंद घेत घेत इकडचे जे ॲडव्हेंचर गोष्टी आहेत ते आम्ही एन्जॉय करतोय. आणि तिथे समोर पाहू शकता, तिथे आहे झिपलाईन. चला, आम्ही आता चाललोय. सहर्ष हळू, बिलकुल धावू नको हा. नॉर्दर्न हिमालया ॲडव्हेंचर. आणि तुम्ही समोर पाहू शकता काय भारी वाटतंय ते. सगळीकडे माउंटन्स आणि त्या साईडला तिथे पाहाल तर तुम्हाला माउंटनवरती बर्फ म्हणजे आईससुद्धा पाहायला मिळेल. आणि बघा, इकडनं सुरुवात आहे झिपलाईनची आणि हे तिथपर्यंत. आणि मंडळी, इथे आजूबाजूला सुद्धा हॉटेल्स वगैरे आहे जिथे तुम्ही स्नॅक्स म्हणजे एन्जॉय करू शकता. आणि तुम्हाला हे जे ट्रीज दिसतात ना, हे आहे ॲपल ट्रीज. सध्या ॲपलचा सीझन नाही आहे, त्यामुळे त्यांना ॲपल लागलेले दिसत नाही आहेत. मंडळी, जसं दाखवलं तसं तिकडचे राईड्स आम्ही आता करून आलो, पण ट्रुली स्पीकिंग तिथे जाण्यापेक्षा आता आम्ही ज्या प्लेसला आलेलो आहोत ना त्या ठिकाणी आलात तर वर्थ आहे, कारण तिथे जाऊन तर राईड्स आणि मेन ते हॉर्स रायडिंग, व्हेकल रायडिंग वगैरे अगदी विचित्र होतं ते, आम्हाला कोणालाच आवडलं नाही. जे आहे ते ऑनेस्ट रिव्ह्यूज मी तुम्हाला देते आहे. आणि आता आम्ही जिथे आलेलो आहोत तिथे बऱ्याचशा गोष्टी आहेत करण्यासारख्या. तुम्ही पाहू शकता कुठे आलेलो आहोत ते मी दाखवते तुम्हाला. ॲडव्हेंचर रिसॉर्ट न्यू कुर्फी इथे आलेलो आहोत. आणि आता इथे बऱ्याचशा गोष्टी आहेत, काय काय आहे ते पहिले बघतो आणि मग तुम्हाला मी सांगते काय आहे ते इथे.
आई.
ठीक है, अभी जिसको एंट्री कितना है, उसमें क्या रहता है? कुछ नहीं. ओके, ठीक है, चलो. तू काय करणार आहेस?
वही है स्टैंड, वही है बस काउंटर ये आपका और ये अक्षय का बस.
मग इंडोर फ्री आहे ना?
मंडळी, इथे लहानांपासून मोठ्यांसाठी सर्वांसाठी इथे वेगवेगळे राईड्स आहेत. वरती रेस्टॉरंट सुद्धा आहे जिथे तुम्ही स्नॅक्स, जेवण वगैरे सगळे एन्जॉय करू शकता. तर आता आम्ही जातोय ते गो कार्टिंग पहिले करण्यासाठी. बरेच राईड्स आहेत, फक्त इथे लवकर यायला पाहिजे म्हणजे सगळ्या ज्या राईड्स आहेत ना त्या एन्जॉय करता येते. इथे आपण ॲरो पाहू शकतो वरच्या बाजूला आहे आणि इथे रेस्टॉरंट आहे, गो कार्टिंग केलं जातं आणि बरंच काय काय आहे. लहान मुलांचे गेम सुद्धा वरती आहे आणि हा सभोवतालचा इथे परिसर आपण पाहू शकतो कसा आहे तो. इथे खालच्या बाजूला काही शॉप्स आहेत छोटे छोटे, जिथे तुम्ही आईस्क्रीम वगैरे सर्व काही एन्जॉय करू शकता. तर आता आम्ही पहिले गो कार्टिंग करायला जातो आणि हा जो सेक्शन आहे तो नंतर येणार आहोत पुन्हा एकदा, कारण हे जे तुम्हाला समोर ग्रीन दिसतंय ना, ही पण मजेशीर राईड आहे, ती पण एन्जॉय करण्यासारखी आहे.
चल इकडनं खाली. अरे मी काय बसणार आहे. हो हो आहे ते.
चला आता सगळ्यात आधी आम्ही एन्जॉय करायला चाललेलो आहोत ते म्हणजे गो कार्टिंग. चला गो कार्टिंग करून झालं, आता आम्ही चाललेलो आहोत ही राईड एन्जॉय करायला आणि ही राईड खूप मजेशीर आहे एकदम. आणि इकडनं आपल्याला हे म्हणजे ह्या राईडवरनं स्पेशली ना कसं आहे ना, पूर्ण संपूर्ण जे शिमला आहे ना ते पाहायला मिळतं. एक नंबर व्ह्यू इकडनं दिसतो, संपूर्ण सभोवतालचा जो परिसर आहे तो एन्जॉय करण्यासारखा आहे एकदम. एक नंबर म्हणजे अगदी खतरनाक राईड आहे ही. त्यामुळे कधी आला तर नक्की एकदा ही राईड एन्जॉय करा. तुम्ही पाहू शकता कसं दिसतंय ते. आम्ही त्या राईड लास्ट टाइम जेव्हा आलो होतो तेव्हा पण एन्जॉय केली आणि ह्या वेळेस सुद्धा एन्जॉय केली, मस्तच आहे एकदम. चला आता जाऊया 5D cinema, haunted house, mash car हे सर्व खालच्या बाजूला आहे. तर इथे खाली उतरून आपल्याला जायचं आहे आणि तिथे जाऊन काय काय एन्जॉयमेंट करता येईल ते पुढे तुम्ही व्लॉगमध्ये नक्कीच पाहाल. मागे पण आलो होतो तेव्हा पण हे असंच होतं. ॲक्च्युली आम्ही इथेच आधी यायला पाहिजे होतं, जे तिथे घोड्यावरती त्या गाडीमध्ये जो आमचा वेळ वाया गेला तो ॲटलिस्ट इथे युटिलाइज झाला असता जर इथे आधी आलो असतो तर.
हात कुडकुडतायत तरी पण.
सेन्सेशन हे झालं आता.
पायाचं पण.
सर्चला तर पहिले.
हा, सर्च कुठे आहे?
चला चला.
कोल्हापूर सारखंच आहे.
गप ना, पुढे जाते. आबा. आला, आला, आला. कुठे आहेस?
नाही समजतंय, खाली बघत चालायचं.
ए, कुठं आला? अडकणार आहे बघ.
काय ना, त्रिकोण आहे.
आलं. हे भारी आहे.
कसं पडणार ते? फक्त वरचं हलतंय.
मोठ्यांची आता राईड करून झाली, आता वेळ आहे ती लहान मुलांना एन्जॉय करण्याची. आणि लहान मुलांच्या पण राईड्स वेगवेगळे आहेत, त्याचे चार्जेस वेगवेगळे आहेत. आणि इथे लहान मुलांसाठी kangaroo jump, bungee jumping, toy train आणि असं बरंच काही आहे. फक्त ह्या लोकेशनला लवकर यायला पाहिजे, जेणेकरून इकडे असलेले संपूर्ण राईड्स आपल्याला एन्जॉय करता येतात. चला मंडळी, आता आम्ही चाललेलो आहोत तो शिमल्याचा मॉल रोड एन्जॉय करायला. मध्ये शूट केलं नाही कारण ऑलरेडी इतकी थंडी होय ना इथे की हात अगदी गारठून गेलेले आहेत. आणि आता शिमल्याचा मॉल रोड ऑलरेडी लेट झालेला आहे आम्हाला. कारण इथे पण यायचं असेल तर लवकर यायला पाहिजे, जेणेकरून संपूर्ण काही गोष्टी आहेत ना त्या उजेडात एक्सप्लोअर करायची मजा ही वेगळी असते. पण आम्हाला ऑलरेडी कुडफीलाच तिथे बराच वेळ आमचा गेला, अर्धा वेळ तर आमचा वेस्टच गेला जे हॉर्स रायडिंग वगैरे केलं त्याच्यामध्ये. त्यामुळे मी तर म्हणेल की तिथे जाऊच नका आणि न्यू कुफरीमध्ये जा, तिकडे ॲडव्हेंचर पार्क आहे, तिथे मस्तपैकी एन्जॉय करा आणि त्यानंतर मग ह्या लोकेशनला या जिथे हे आता आम्ही चाललेलो आहोत शिमल्याच्या मॉल रोडला.
भरपूर आहे, भरपूर आहे.
म्हणजे हा आहे शिमल्याचा फेमस मॉल रोड. जसा manaliचा मॉल रोड आहे तसा शिमल्याला सुद्धा मॉल रोड आहे. फक्त एवढंच की इथे जर तुम्हाला फिरायचं असेल ना तर बराच वेळ काढून यायला पाहिजे, कारण ते शॉपिंगसाठी बरेच ऑप्शन्स आहेत. लक्कड बाजार आहे, पण आता मे बी ते बंद झालं असावं कारण ऑलरेडी लेट झालेला आहे. इथे यायचं असेल तर लवकरात लवकर यायला पाहिजे, जेणेकरून सगळा मॉल रोड आणि इथे असलेले सगळे शॉप्स वगैरे आहेत ना ते एक्सप्लोअर करता येतात. आम्ही मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा लवकरच आलो होतो, त्यामुळे बऱ्याचशा काही गोष्टी ज्या आहेत आम्ही एक्सप्लोअर केल्या होत्या तिथे. आणि तुम्ही ते पाहू शकता बऱ्याच गोष्टी आहे शॉपिंग रिलेटेड स्पेशली, त्यामुळे बराच वेळ जातो. जर तुम्ही इथे आलात तर लवकर या, त्यामुळे तुमचा वेळ जो आहे तो स्पेशली शॉपिंगमध्ये जास्त देऊ शकता. आणि असे वेगवेगळे तिथे फ्रीज मॅग्नेट्स वगैरे आहे, म्हणजे बऱ्याच व्हरायटीज आहेत. तुम्ही प्रत्येक शॉप व्हिजिट करा, तुम्हाला प्रत्येक गोष्ट इथे नक्कीच पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे हे आपण पाहू शकतो ओल्ड, फार जुनं असं हे थिएटर आहे, तेही तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
मंडळी, ही आहे ती फेमस जागा शिमल्यामधली, जिथे तुम्हाला समोर हे चर्च दिसते आणि ह्या चर्चच्या बरोबर इथे साईडलाच ना या जागेवरती जो थ्री इडियटमधला एक फेमस जो म्हणजे एक फेमस पार्ट आहे तो इथे शूट करण्यात आला होता इथे वरती. आणि हा संपूर्ण सभोवतालचा परिसर रात्रीच्या वेळेस तर खूप सुंदर वाटतं इथे. आणि हा आपला फ्लॅग, इंडियन फ्लॅग, मस्त थंड आणि एकदम चिल्ड क्लायमेट आहे इथे.